नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 एप्रिल 2025 रोजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज या ठिकाणी अवकालेली 210 क्विंटल, कमीचा दर 300 रुपये क्विंटल, जास्तीत दर 1450 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 1510 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले 18,024 क्विंटल, जास्तीत दर 1300 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी जास्तीत दर 1200.